नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया लातूर जिल्ह्यातील मोजे चिकलठाणा येथील. मराठवाड्यामध्ये सर्वत्र अतिवृष्टी होऊन शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून लातूर जिल्ह्यातील मोजे चिकलठाणा येथील शेतकरी यांची रेणा नदीला पूर आला आणि पूर्ण जमीन खचून गेली आहे. शासकीय स्तरावर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणतीही दखल घेतली नसल्यामुळे आमचे प्रतिनिधी नागनाथ इंगळे यांच्याशी संपर्क साधून आपल्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पाहूयात सविस्तर बातमीपत्र.
यावर्षी झालेल्या पावसामुळे या शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. पूर्ण शेत असं खरडून गेलेलं आहे आणि ते जो जो समोर आपल्याला दिसत आहे तो आहे कोल्हापुरी बंधारा आणि तो बंधाऱ्याला ते हे वाहून आलेलं कचरा पुरसण बसल्यामुळं ते त्याचं पाणी ते परत इकडं येऊन त्यांचं शेतीचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. आणि तो जी नदी आहे ही रेणा नदी आहे. ह्या नदीचा प्रवाह यांच्या शेतामधून इकडून असा ते पुरसन नवीन प्रवाह निर्माण झालेला आहे. आपण आता घेऊ संबंधित शेतकऱ्यांशी विचारू किंवा त्यांचं नुकसान कसं झालंय आणि काय माहिती देत आहेत ते. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
बोबरान बाळासाहेब बरबडे, चिकलठाणा, तालुका जिल्हा लातूर. 30 तारखेला झालेलं नुकसान आहे.
30 तारखेला नुकसान झालंय.
फक्त ह्याचं कारणच वसन आहे, म्हणजे झाडं अडकली कोल्हापुरी बंधाऱ्याला, त्याच्यात मानंदी अडकलं, हे ह्याच्यामुळं कचरा अडकला, ह्याच्यामुळं सगळं पॅक झालं.
हा हा कोणी प्रशासनाचा माणूस येतोय का नाही या बंधाऱ्याकडे पाहायला?
नाही नाही, कमीत कमी 18 ते 20 वर्ष झालं कमीच येत नाही.
या बंधाऱ्याकडे कोणी
आम्ही काळजी घेतोय बंधाऱ्याची, बुवा आपलं शेत फुटल म्हणून एवढे दिवस. आता या वर्षी बी भरपूर काळजी घेतली होती, पण व्हायचे बार बार पाऊस आल्यामुळं नदीत पात्रात उतरू दिलं नाही, त्याच्यामुळे शेत फुटलं.
शेतीमध्ये तो पाण्याचा प्रवाह शेतीमध्ये आला.
पूर्ण शेतीमध्ये बघायला लागतो बघा की शेतीमध्ये प्रवाह आला. मानसिक तणाव आलाय काय, परिस्थिती म्हणजे मनस्थिती बरोबर नाही. आता तुम्हाला बोलायसारखी सुद्धा मनस्थिती नाही, पण तुम्ही आलात त्याबद्दल बोलावंच लागेल त्याच्या विषयाने, पण मनस्थितीच बरोबर नाही, म्हणजे बघूच वाटणार झाले, बाकी काय अवस्था नाही.
आणि प्रशासनाकडून कुठला काही पंचनामा वगैरे काही झालेला आहे का नाही?
प्रशासनाकडून ते ग्रामसेवक, तलाठी, कृषी अधिकारी यांच्याकडून झालेलं आहे.
तुमची आता ते काय मागणी आहे, काय प्रशासनाकडे मागणी कोणती आहे तुमची आता?
आमची मागणी की बुवा तहसीलदारांनी येऊन प्रत्यक्षात येऊन पाहणी करावी हा, आणि आम्हाला सांत्वन देऊ बुवा तुम्ही काहीच निश्चिंत राहा, प्रत्यक्षात तहसीलदार साहेबांनी येऊन भेटावं.
म्हणजे तुम्हाला लेखी आश्वासन पाहिजे?
लेखी आश्वासन द्यावं त्यांनी, प्रत्यक्षात येऊन आम्हाला भेटावं. आम्ही ठाम राहू, तहसीलदार साहेबावर विश्वास ठेवू किंवा मग त्यांनी आम्हाला देतो म्हणले बुवा हे भरून देतो, व्यवस्थित दुरुस्त करून देतो म्हणले तर निश्चिंत राहू.
पाटबंधारे विभागाकडे काय तुमची मागणी आहे?
पाटबंधारे विभागाकडे त्यांनी आम्हाला येऊन प्रत्यक्षात आपल्याला भेटावं. त्यांनी तहसीलदाराला अर्ज दिले होतं, त्यांनी म्हणले तिकडे कळवतात, कळवले असतील, त्यांनी आता येऊन बघतील. मग त्यांनी पाटबंधाऱ्याने आपल्याला माहिती येऊन प्रत्यक्षात हो तुमचं निश्चिंत भरून दिलं जाईल, एवढी तर थांबून मी काय द्यावी त्यांनी येऊ.
म्हणजे तुमची पाटबंधारे विभागाकडे अशी मागणी आहे किंवा त्यांनी येऊन लेखी आश्वासन द्यावं तहसील महसूल प्रशासन आणि
17-18 वर्ष नाही तरी लक्ष दिलं तर आज तरी येऊन त्यांनी लक्ष द्यावं, बाकी काही नाही. 17-18 वर्ष आम्हीच लक्ष दिलं त्याच्याकडे, त्याची देखभाल करणं, त्याची दुरुस्ती करणं, ते सगळं वसन अडकलेलं 17-18 वर्ष आम्हीच काढलं, आम्हीच टाकलं, पण आमच्या पुढे वर गेलं, कारण तिथे JCB जायची व्यवस्था नाही, कसलीच व्यवस्था नसल्यामुळं ते फुटलं. का तर आम्ही JCBला सुद्धा 4-5 हजार रुपये खर्चाला कोण बघणार होतं, ते सुद्धा उपसून काढलं असतं आम्ही, पण ती अवस्थाच नाही ना, रातोरात पाऊस पडला, रात्रीच फुटलं.
त्याच्यामध्ये काही वाहून गेले का तुमचं?
हो ना, आता खात, सोलार, नारळाचे झाड, चक्कूचे झाड, पेरूचे झाड, हिरू बांबू येतो कधी तर प्रत्यक्षात दिसलेच नाही तो कधी, चिंचेची झाड सगळी टोटल फळबाग होती टोटल.
म्हणजे आता तुमची काय ह्याच्यामध्ये काय बदल करता येईल, म्हणजे काय तुम्हाला बदल हवा आहे का काय हवा आहे?
75% बाग आपली गेलेली, 25% उर्वरित दिसते, बाकी लोक इथपर्यंत बाग होती, 75% गेलेली.
हा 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 आता त्या जे कोल्हापुरी बंधारा आहे त्याच्यामध्ये तुमची काही मागणी आहे का, त्याच्यात काही बदल हवा आहे का तुम्हाला?
म्हणजे त्याला 50 शेतकरी आहेत पलीकडे, त्याच्यात मी पण आलो, माझी पण जमीन काही आणखी पलीकडे आहेच. जवळजवळ 50 शेतकरी आहेत, ते 50 शेतकऱ्याला बाबा थोडी उंची वाढवली तर वसन अडकणार नाही किंवा बाबडे अडकणार नाही, किंवा उंची झाली तर आम्हाला ये जा करायला व्यवस्थित राहील.
आता ये जा करण्यासाठी काय तुमच्याकडे पर्याय काय?
ये जा करण्यासाठी काहीच पर्याय नाही. आता तिथून कमीत कमी 20 किलोमीटर लांबून यायचं
ये जा करण्यासाठी.
ये जा करण्यासाठी 20 किलोमीटर खरवा, पुन्हा आनंदवाडी, आनंदवाडी येऊन पुन्हा इथं 20 किलोमीटर यावं.
आता या शेतकऱ्यांची प्रशासनाकडे आणि पाटबंधारे विभागाकडे अशी मागणी आहे किंवा त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन द्यावं आणि आम्हाला आश्वस्त करावं, अशी त्यांची महसूल विभाग आणि पाटबंधारे विभागाकडे मागणी आहे.
निश्चिंत नाही राहणार बघा, मी स्पष्ट बोलायला, आम्ही निश्चिंत बिलकुल राहणार नाही. तहसीलदार मध्ये पाटबंधारे खाली उपोषण करू, बाकी काही नाही, आमचा जीव जरी गेला तरी आम्ही उपोषण करणार, ठाम राहणार म्हणजे ठाम राहणार उपोषणावर. बाकी आम्ही जीवाची पर्वा करणार नाही, कारण दिवस रात्र आज म्हणजे 10 दिवस झालं मानसिक तणाव आहे. प्रशासनाने येऊन आमचा ताणतणाव दूर करावा, बाकी काही अडचण नाही आमची. आम्ही निश्चिंत राहू प्रशासनाच्या भरोश्यावर.
एकीकडे अतिवृष्टी तर दुसरीकडे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी अडकला असून प्रशासकीय स्तरावरील स्थानिक अधिकाऱ्यांनी कोणतीही दखल घेतली असल्यामुळे शेतकरी नाराज झाला आहे. आता तरी जिल्हा अधिकारी, तहसीलदार येतील का आणि आम्हाला लिखित स्वरूपामध्ये काही देतील का, यावेळी शेतकऱ्याची प्रतीक्षा आहे. या अशा प्रतीक्षेमध्ये शेतकऱ्यांनी थेट उपोषणाचा सुद्धा इशारा दिला असून ही तत्काळ मदत व्हावी अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना जाण्यासाठी शेताला रस्ता नसल्यामुळे जवळपास 20 किलोमीटरचा प्रवास करत असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं असताना यावेळी शेतकऱ्यास अश्रू अनावर झाले. एकंदरीत प्रशासकीय अधिकारी दखल घेतील का आणि तत्काळ मदत पोहोचेल का, तोपर्यंत पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.